Uran, Panvel, Raigad, Navi Mumbai परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
एमआयएमकडून रमजान ईद निमित्त अनाथ मुलांसाठी मोफत बिर्याणी वाटप. रमजान ईद निमित्त एमआयएमच्या वतीने शुक्रवारी 12 एप्रिल रोजी जीवन ज्योती अनाथ आश्रमातील मुलांसाठी मोफत बिर्याणी वाटप उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामुळे जनसामान्यांची सेवा करण्याचा आमचा हेतू सफल झाला असल्याची माहिती कार्यक्रमाचे आयोजक व एमआयएमचे नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे प्रभारी हाजी शहानवाज खान यांनी दिली आहे. रमजान ईद निमित्त ईद ए मिलन या उपक्रमाअंतर्गत एमआयएमच्या वतीने नेरूळमध्ये तसेच गरिबांसाठी व अनाथ मुलांसाठी मोफत बिर्याणी वाटपाचे आयोजन एमआयएमचे नवी मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गचे प्रभारी हाजी शहानवाज खान यांनी केले होते. एमआयएम व हाजी शहानवाज खान फाउंडेशनच्या वतीने रमजान ईद निमित्त ईद ए मिलान उपक्रमाअंतर्गत आयोजन करण्यात आले होते. या सेवेचा शेकडो रुग्णांनी व त्यांच्या नातेवाईकांनी लाभ घेतला. तसेच नेरूळमधील गरिबांसाठी तसेच भिक्षेकरांसाठी मोफत बिर्याणी वाटपही नेरूळमध्ये करण्यात आले. एमआयएमकडून बिर्याणी वाटप करण्यात आले. याशिवाय नेरूळमधील जीवन ज्योती अनाथाश्रमातील मुलांना, अनाथ मुलांसाठी मोफत बिर्याणी वाटप करण्यात आले असल्याची माहिती हाजी शहानवाज खान यांनी दिली आहे. या कार्यक्रमास आशिफ शेख यांच्यासह एमआयएमचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. आपला महाराष्ट्र 24 साठी सुनील ठाकूर, नवी मुंबई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.